ते काहीतरी डायलॉग असतो तो जरा तेवढा काही मला माहिती नाही, पण मी सप्रेम जय भीम Priyanka Ubale या यूट्यूब चॅनलवर तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे. आणि आजच्या व्हिडिओमध्ये मी एक छान अशी वस्तू परचेस करत आहे माझ्या मी रमाई नाटकासाठी. आम्ही एक वस्तू खरेदी करण्यासाठी निघालेलो आहोत. सो तुम्हाला ती वस्तू कशी वाटली कमेंट करून नक्की कळवा, सगळ्यांना विनंती करते. तर आम्ही हा आमच्या एका मार्गाकडे प्रवास सुरू केलेला आहे. भुसावळ शहरामध्ये आम्ही ही वस्तू खरेदी केलेली आहे. भुसावळच्या शो मध्ये बरेच अपडेट्स, नवीन गोष्टी तुम्हाला पाहायला मिळणार आहेत नाटकामध्ये. आता आम्ही या वस्तू जिथे तयार होतात, भुसावळ शहरामध्ये एक दुकान आहे आणि त्या दुकानामध्ये आम्ही आलेलो आहोत आणि ही वस्तू आम्ही इथे परचेस करणार आहोत. हे भैया आहेत, यांचं दुकान आहे भुसावळमध्ये आणि ही वस्तू आम्ही घेण्यासाठी थांबलेलो आहोत.
और भी अच्छा है।
हाँ, फिर आपका भी फायदा होना चाहिए ना हमारी वजह से. हाँ, सेट,
वो बॉर्डर भी दे दो ना अभी उसमें.
हा सेट आम्ही आता खरेदी करत आहोत.
क्या
हा टेबल आणि
ये बाबा हम भी तो मैंने चलो बेटा कोई बात
आपकी कला का हम गौरव करते हैं, पता है, इसके बेस के आपके पास से ले रहे हैं.
जी सर जी.
हाँ ना, आ जाओ आप इधर, आ जाओ आ जाओ, आपने इतना अच्छा बनाया है, लोगों को दिखना चाहिए.
करिए.
तर आज आम्ही एक खूप छान अशी वस्तू खरेदी केलेली आहे आणि ही वस्तू आम्ही आमच्या नाटकासाठी खरेदी केलेली वस्तू आहे. भुसावळ शहरामध्ये आम्ही आल्यानंतर हे काका आहेत, यांनी खूप छान असं हे बनवलेलं आहे.
राजस्थान.
बोलिए आपके दुकान के बारे में कुछ. ये जो बनाया, कैसे बनाया, क्या बनाया?
मैं सर जी यहाँ भुसावल में राजस्थान से आया हूँ और हर प्रकार से हर आइटम बना रहा हूँ जो मेरे हाथों से आता है.
अच्छा,
मेरी कला, मेरी मेहनत मेरे सामने.
कैसे लगा फिर? हम आपका व्हिडिओ भी डाल रहे हैं.
बहुत बहुत अच्छा लग रहा है आपका जो आप बोल रहे हैं, बहुत अच्छा लग रहा है.
तर जे कोणी भुसावळमध्ये राहतात, खूप छान वस्तू आहेत, त्यांनी नक्की खरेदी करा. यांनी खूप मेहनतीतून बनवलं आणि खूप छान बनवलं, याची क्वालिटी पण खूप चांगली आहे. तर सगळ्यांना विनंती आहे की तुम्ही सगळे इथे जर घ्यायचं असेल तर घेऊ शकता. भुसावळ शहरात रेल्वे स्टेशनच्या गांधी पार्कच्या जवळच यांचं दुकान आहे, इथून तुम्ही घेऊ शकता. सभी खर्चे बनाने वाले, देने वाले, देने वाले <laughs> अपने को बस इधर बसाओ सर.
बस भाई
तर आज आम्ही बोला प्रकाश सर, कसं वाटतंय काय वस्तू पर?
भारी वाटतंय. आज मॅडमने एक आम- मी रमाई नाटकासाठी हे सेट घेतला आहे. म्हणजे बाबासाहेबांचा ज्या जुना काळाचं जे घर होतं, तर तसं त्या घर घर दाखवण्यासाठी आम्ही हा हे चॉईस केले. सेम टू सेम नाही दाखवू शकत, सिम्बॉलिक पद्धतीने हे घर आपण दाखवणार आहेत नाटकामध्ये. तर बाबासाहेबांचं घर हे राजगृह दिसणार आहे, त्याच्यामुळे बाबासाहेबांच्या गोष्टी घेतल्या होत्या, त्याला थोडंसं मॅच करून आम्ही या गोष्टी दाखवणार आहेत. मी रमाई नाटक आपण सगळ्या अख्ख्या महाराष्ट्रभर पोहोचवा ही नम्र विनंती. आणि मॅडमची जी चॉईस आहे ती चांगली आहे.
बोला
अं, आज हा फायनली आम्ही मी रमाई या नाटकाच्या सेटची जवळपास प्रॉपर्टी घेतलेली आहे आणि खूप चांगली आहे.
जवळ ये.
जवळपास जाणार म्हणजे त्या काळी वापरत असतील, जशा की आराम खुर्च्या, टिपॉय वगैरे, त्याच्याकडे जाणाऱ्या, त्या स्टाईलकडे जाणारी वस्तू घेतली आम्ही आणि ही आम्ही आज फायनली नाटकामध्ये वापरणार आहोत.
बहुत बड़ा नाटक में आपने वाला ये बाबा साहब का घर दिखाने वाले.
तर फायनली आज राजगृह सारख्या वस्तू तर आपण नाही घेऊ शकत, पण सिम्बॉलिक पद्धतीने आम्ही जे नाटक उभं केलंय त्या नाटकात या वस्तू आम्ही परचेस केलेल्या आहेत.
देखो आप, बहुत बड़ा बहुत बड़ा काम को लग रहा है ये हमारे घर में नहीं यूज कर रहा है, घर में बाबा साहब नाटक बन रहा है, उसके ऊपर उनका जो घर है वो घर की नहीं है वो.
सो सगळ्यांना आजच्या नाटकासाठी शुभेच्छा. आजचं नाटक खूप भारी होणार आहे आणि भुसावळ शहराचे धन्यवाद. जास्तीत जास्त संख्येने उपस्थित राहा अशी विनंती करते.
धाडसी रमाईचा इतिहास सांगणारं भारतातलं सगळ्यात पहिलं एकपात्री नाटक. नाटकातला हा बदल बघून तुम्हाला कसं वाटलं नक्की कळवा. धन्यवाद. जय भीम. नमो बुद्धाय.